भारतातील कोट्यवधी गृहधारकांसाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रेपो रेटमध्ये कपात केलेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर येणारा मासिक ई एम आयचा बोजा काहीसा हलका होण्यास मदत होणार आहे. ही एक महत्त्वाची आर्थिक घडामोड असून तिचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या रोजच्या जीवनावर होणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की Repo Rate म्हणजे काय, तर आता Repo Rate म्हणजे काय ते बघूया. Repo Rate हा एक असा व्याजदर आहे ज्यावर रिझर्व्ह बँक देशातील बँकांना आपत्कालीन कर्ज देते. जेव्हा बँकांना आरबीआय कडून स्वस्त दराने पैसे मिळतात तेव्हा बँका ग्राहकांना स्वस्त दराने कर्ज देतात. परिणामी गृहकर्ज, वाहन कर्ज, वैयक्तिक कर्ज यावर लागणारे व्याजदर कमी होतात. Repo Rate कपात म्हणजे ग्राहकांना फायदा. आरबीआयने जर रेपो रेटमध्ये शून्य पॉईंट पंचवीस टक्क्यांची कपात केली तर त्याचा परिणाम गृहकर्जाच्या ई एम आयवर होतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने तीस लाखांचे गृहकर्ज वीस वर्षासाठी घेतले असेल तर त्याच्या ई एम आयमध्ये दरमहा चाळीस ते सहाशे रुपयापर्यंत घट होऊ शकते. म्हणजेच वर्षभरात पाच हजार ते सात हजार पर्यंतची बचत शक्य आहे. असा विचार करा की जर बचत दहा किंवा पंधरा वर्षांच्या कालावधीसाठी असेल तर संपूर्ण कर्जाच्या कालावधीत ग्राहकाला हजार रुपये वाचू शकतात. आता बघूया कोणत्या कर्जधारकांना याचा फायदा होणार आहे. या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा फ्लोटिंग व्याजदर म्हणजे फ्लोटिंग इंटरेस्ट रेट असलेल्या कर्जधारकांना होतो. फ्लोटिंग रेट म्हणजे व्याजदर आरबीआयच्या धोरणानुसार बदलतो. म्हणजे आरबीआयने Repo Rate कमी केल्यास कर्जदाराचा व्याजदरही कमी होतो. फिक्स रेट फिक्स रेटवर कर्ज घेतलेल्यांना मात्र याचा काहीच फायदा होत नाही. मात्र असे कर्जधारक कर्जाच्या निगोशिएट करून व्याजदर कमी करण्याचा फायदा घेऊ शकतात. पण असे कर्जधारक निगोशिएट करून कमी व्याजदराचा फायदा घेऊ शकतात. आजच्या महागाईच्या काळात पैशाला खूप सारे महत्त्व लाभले आहे. मासिक ई एम आय थोडा जरी कमी आला तरी दीर्घकाळ मोठ्या बचतीचा परिणाम होऊ शकतो व लोकांना फायदा होऊ शकतो. याचा फायदा असा होऊ शकतो की लोक वाचलेल्या पैशातून गुंतवणूक खर्च करू शकतात, तसेच वैद्यकीय गरजा भागवू शकतात, तसेच शैक्षणिक खर्च सुद्धा करू शकतात. आरबीआयच्या निर्णयामुळे बँकांना नवीन ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी गृहकर्ज देऊ शकतात, तसेच ग्राहक ही नवीन नवीन कर्ज घेऊ शकतात. त्यामुळे ज्यांनी अद्याप घर घेतले नाही तसेच गृहकर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला ही एक सुवर्ण संधी आहे. तसेच या आरबीआयच्या निर्णयामुळे तुम्हाला आर्थिक नियोजन करण्यास सुलभता येऊ शकते. मित्रांनो, आता जर तुम्ही कर्जधारक आहे तर तुम्ही काय करावे, तर तुमचे कर्ज हे फ्लोटिंग आहे का फिक्स्ड आहे हे तपासावे. फ्लोटिंग असल्यास बँकेकडून नवीन व्याजदर लागू झाला का नाही याची माहिती घ्यावी. फिक्स्ड असल्यास कर्ज ट्रान्सफर करा किंवा रिनेगोशिएट करण्याचा विचार करा. जर नवीन कर्ज घेणार असाल तर विविध बँकांचे दर तपासा आणि सर्वात व्याजदर कमी असलेल्या बँकेचे कर्ज निवडा. सरते शेवटी Repo Rate कपात ही एक आर्थिकदृष्ट्या सकारात्मक गोष्ट आहे. यामुळे देशातील आर्थिक घडामोडींना चालना मिळते आणि ग्राहकांना थेट फायदा होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच आर्थिक बाबतीत माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.